चक्क विटेवर साकारले विठुरायाचे रूप. आझाद विद्यालय कासेगावमधील राजेश्वरी पाटील हिची अनोखी कलाकृती. कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या आझाद विद्यालय कासेगावमधील इयत्ता आठवीत शिकणारी विद्यार्थिनी कुमारी राजेश्वरी विकास पाटील हिने आषाढी एकादशीनिमित्त चक्क विटेवर विठुरायांचं चित्र साकारलंय. आषाढी एकादशीच्या निमित्ताने एक आगळी वेगळी कला राजेश्वरीने साकारली आहे. विटेवर पोस्ट रंगाचा वापर करून विठ्ठलाचं आकर्षक चित्र रेखाटलंय. हे चित्र काढण्यासाठी राजेश्वरी हीच पंचेचाळीस मिनिटांचा कालावधी लागला. विठुराया विटेवर उभा आहे याची प्रेरणा घेऊन राजेश्वरीने हे रेखाटन केलं. ही कौशल्याची बाब असून राजेश्वरीच्या या कलेचं सर्वत्र कौतुक होत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलावरची भक्ती आणि चित्रकलेची आवड यांचा सुंदर संगम राजेश्वरीने या कृतीतून साधला. तिला शाळेचे मुख्याध्यापक एस एस पवार व कला शिक्षक अरविंद कोळी यांचं मार्गदर्शन लाभलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.